हे हॅलो नमस्ते, कशा आहात? मजेत तर मजेतच असायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आजचा वार आहे रविवार. तर चला आता आपण vlogला सुरुवात करूया. तर चला तर निघालो आहे ताईकडे जाण्यासाठी. तर हे बघू शकता आता पुढे समीर चालला आहे आणि मी त्याच्या पाठीमागे आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो. मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, आता मी जस्ट आलो आहे गावात खोड्यापाड्यामध्ये आणि तिथे आहेत ते कृतार्थ आहे आणि मी आहे, हे बघू शकता तुम्ही. तर हे काय करत आहे ते दाखवतो तुम्हाला, एक मिनटं जवळ जाऊन दाखवतो. आता हे बघा तुम्हाला दाखवतो, त्यांनी आणले ते आवले आणलेत, आवले तोडून आणले आहेत. हे बरणीमध्ये बघू शकता किती भरले आहेत त्यांनी. तर आता आम्ही तिथून खोड्यापाड्यामधून जस्ट निघालोच होतो आणि बरोबर आम्हाला गाडी भेटली. तर आता आम्ही गाडीवर बसलो आहे. तर चला तुम्हाला गा डायरेक्ट गावातच भेटतो. आता आम्ही फायनली पोचलो आहे गावात आणि मॅजिकमध्ये सुद्धा बसलो आहे. आणि हा बघा, हा आहे मॅजिकवाला. तर आता तो जस्ट आला आहे आणि आता थोड्याच वेळात मॅजिक पण सुटणार आहे. आता हे बघा फायनली आता सुटला आहे मॅजिक. तर चला तुम्हाला मी डायरेक्ट सफाल्यालाच भेटतो. तर चला मित्रांनो, आता मी फायनली पोचलो आहे सफाल्याला आणि आता आम्ही चाललो आहे पेट्रोल पंपवर, कारण की आता आम्हाला जायचं आहे पेट्रोल घेण्यासाठी. इथून पेट्रोल घेऊ आणि आम्ही लगेच निघू. तर गाईज कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका आणि छान अशी कमेंट करा आणि ती बेल आयकॉन असेल तिला प्रेस करायला विसरू नका. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिथेच भेटतो पेट्रोल पंपवर. आता मी जस्ट आलो आहे पेट्रोल पंपवरती आणि आता इथून आम्ही पेट्रोल घेणार आहेत आणि डायरेक्ट स्टेशनला जाणार आहेत आणि स्टेशनवरून ट्रेन पकडणार आहेत. तर चला पहिला अगोदर पेट्रोल घेतो, तुम्हाला पेट्रोल घेतल्यानंतरच भेटतो. आता आम्ही जस्ट पेट्रोल घेतलं आहे आणि पेट्रोल पंपवरून सुद्धा आता निघालो आहे. आता आम्ही निघालो आहे स्टेशनवर जाण्यासाठी. तर डायरेक्ट आता तुम्हाला स्टेशनवरच भेटतो. तर गाईज मी फायनली आता आलो आहे स्टेशनवरती. तर हे बघा सफाल्याचं स्टेशन आहे हे. तर आता थोड्याच वेळात ट्रेनसुद्धा येणार आहे. तर थांबा तुम्हाला ट्रेन आल्यावर दाखवतो. आता फायनली आली आहे ट्रेन आणि आता याच ट्रेनमध्ये आम्ही जाणार आहेत पालघरला. तर ट्रेनमध्ये चढल्यावरच आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी. तर गाईज मी आता फायनल ट्रेनमध्ये चढलो आहे आणि ट्रेनसुद्धा सुटली आहे आता. तर चला डायरेक्ट तुम्हाला आता मी पालघर स्टेशनवरतीच भेटतो. तर गाईज फायनली आता आम्ही पोचलो आहे पालघर स्टेशनवरती आणि आता पालघर स्टेशनच्या बाहेर निघालो आहे. हे बघा आता पालघर स्टेशनच्या बाहेर जातच आहे आणि आता मी पालघर स्टेशनच्या बाहेर आलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे बिकानेरीत खाऊ घेण्यासाठी. तर गाईज आता मी फायनली पोचलो आहे बिकानेरीत.
तर गाईज आता आम्ही फायनली बसलो आहे रिक्षामध्ये आणि हे बघू शकता माझ्या बाजूला बसला आहे समीर. तर हे बघू शकता आता आम्ही इथून निघालेलो आहे पालघर स्टेशनवरून. तर चला डायरेक्ट तुम्हाला रस्त्याला दाखवतो. तर मित्रांनो हे बघू शकता आता मी फायनली पोहोचलो आहे ताईकडे. तर गाईज ही बघा आमची ताई किती खुश आहे आज. ताई हाय कर. आता फायनली मी जस्ट जेवून झालं आहे माझं आणि बाहेर बसलो आहे. तर हे बघा बाहेरचं वातावरण किती छान असं आहे. तर तुम्ही बघू शकता कशी छान अशी झाडं लावली आहेत. आणि गाईज आम्ही आलो आहे ही गाडी घेण्यासाठी. हे बघा ही गाडी घेण्यासाठी आम्ही आलो आहे समीर आणि मी. आणि आता फायनली मॅचसुद्धा लागली आहे. तर आज रविवार असल्याकारणाने दुपारी मॅच आहे Mumbai Indians versus R C B. तर गाईज आता फायनली वेळ आली आहे आम्हाला घरी जाण्याची आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहे. आणि भावाची गाडीमध्ये पेट्रोल टाकत आहेत आणि ताईसुद्धा निघाली आहे बाहेर. तर ही बघा गाईज ही गाडी आम्ही घेऊन जाणार आहे. ही गाडी आहे भाऊजींची. तर चला तुम्हाला दाखवतो. आता आम्ही फायनल निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. आणि गाईज आता आम्हाला अर्ध्या रस्त्यापर्यंत भावाजी सोडायला निघालेले आहेत. हे बघा त्यां ते गाडी घेऊन पुढे चालले आहेत आणि आता आम्ही पाठीमागे आहे त्यांच्या. तर गाईज आम्ही डायरेक्ट तिथूनच खेळायला आलो आहे. हे बघा.
गाईज आमची मॅच झाली आहे आणि आता आम्ही हारलो आहे आणि ही आमची टीम आहे. तर हे बघू शकता ते किती सामने खेळण्यासाठी टीम आले आहेत. तर हे बघा गाईज, तुम्ही ही मॅच बघा, एक चेंडूमध्ये एक रन पाहिजे आहे आणि बॉलर तयार आहे बॉलिंग करण्यासाठी आणि बॅट्समनसुद्धा तयार प्लेस केली आहे आणि एक धाव काढले आणि संघ विजयी झाला आहे. तर गाईज आता फायनली मॅच वगैरे संपल्या आहेत आणि आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर चला तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटतो.
आता आपण इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.